बेलवंडी - पिंपळगाव पिसा रस्त्याच्या साईड पट्ट्यावर मुरुमाऐवजी दगड मुरूम टाकण्याची नागरिकांची मागणी. बेलवंडी ते पिंपळगाव पिसा असा सुमारे अकरा कोटी रुपये किमतीच्या रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम नुकतेच करण्यात आले. या रस्त्याची लांबी जवळपास पावणे नऊ किलोमीटर आणि रुंदी साडेपाच मीटर असून रस्त्याच्या कडेला असणारी साईड पट्टी ही एक मीटरची आहे. वास्तविक बऱ्याच ठिकाणी ही साईड पट्टी कमी दिसून येत आहे. तर या साईड पट्टीवर काही ठिकाणी मुरूम तर काही ठिकाणी मोठे दगड टाकण्यात आले असून त्यावर गाडी जाऊ शकत नाही. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे या रस्त्यावर अशा प्रकारे दगड टाकण्यात आले आहेत. याविषयी सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर खंडागळे यांच्याशी संपर्क साधून माहिती घेतली असता रस्त्याच्या साईड पट्ट्यावर दगड टाकले असतील तर ते दगड काढून त्या ठिकाणी तात्काळ मुरूम टाकण्याचे आदेश संबंधित ठेकेदाराला देण्यात येतील, अशी माहिती खंडागळे यांनी दिली आहे. या रस्त्याच्या साईड पट्टीवर असणारे दगड काढून चांगल्या प्रतीचा मुरूम टाकण्याची मागणी नागरिक करत आहेत. प्रतिनिधी Sarjerao Salve, Star India one News, Shrigonda.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.